नमस्कार, श्री स्वामी समर्थ. शोध अस्तित्वाचा या आपल्या चॅनलमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत करते. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण सहा सात कुंचमची सेवा करणार आहोत, कारण सकाळी भरपूर ज कुंचमची सेवा झालेली आहे आणि आता जे शिल्लक राहिले होते सहा सात तेवढे कुंचमची सेवा करून घ्यायची आहे. आणि जे अष्टलक्ष्मी दिवे आहेत ते सगळे आणि हे सहा सात जे कुंचम आहेत ते सगळे मुंबईचीच ऑर्डर आहे. तर पूर्ण जी ऑर्डर आहे ते आज मी कंप्लीट केलेले आहे आणि आता बाकीचे जे शिल्लक आहेत ते उद्या करते, कारण आता दीपावली सॉरी पाडवा आणि प्रकट दिन असल्यामुळं पोटलीची आणि कुंचमची भरपूर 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 ऑर्डर आहे. आता एवढं मला उरकतं का नाही ह्याचे खूप म्हणजे खूप टेन्शन आले, खूप भीती वाटते की सगळ्यांच्या घरोघर ज्या स्त्रियांनी ज्या महिलांनी एवढा आपल्याला विश्वासाने आपल्याकडं ऑर्डर केलेली आहे की पाडव्याच्या दिवशी आम्हाला हे साहित्य पाहिजे, पण ते साहित्य पोहोच त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मला करायचं आहे. तर बघा, लक्ष्मी कुंचममध्ये काय काय भरायचं किंवा काय काय वस्तू आहेत आणि त्या कशा भरायच्या ही प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी पण सत सतत सतत तेच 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 मॅसेज असतात की त्याच्यामध्ये टाकायच्या वस्तू काय काय आहेत. तरी इथं बघा, मी सगळ्या कुंचमच्या समोर वस्तू ठेवलेल्या आहेत. कोण कोण वस्तू जास्त घेतं कोण कमी घेतं ज्याच्या त्याच्या घेण्यावर असतं. आणि कुंचमच्या समोर एक दिवासुद्धा लावलेला आहे. आणि सगळ्यांना एकच विनंती आहे की ज्यावेळेस मी जो दिवा तुम्हाला देत असते त्या दिव्याच्या खाली एखादी डिश किंवा काहीतरी वस्तू ठेवा, कारण दिवा जो आहे तो खालून गरम होतो आणि कपड्याला चिकटतो. असे माझे दोन तीन कपडे खराब झालेले आहेत, त्याच्यामुळं मला ती दिवे लावायला सुद्धा नको वाटतं. पण दिवे न लावता जर पूजा केली तर मला पूजा केल्यासारखी वाटत नाही. त्याच्यामुळं मी परत त्याच्या खाली फुलाच्या भरपूर पाकळ्या टाकलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मग दिवा लावलेला आहे. तर ही ऑर्डर आहे मुंबईच्या ताईची, म्हणजे सगळ्याच मुंबईच्याच आहेत, पण ही सुद्धा आहे. पण ह्याने भरपूर सामान घेतलेलं आहे, कासव डिश घेतलेली आहे आणि त्याच्यामुळे ते त्यांनी बांगड्या वगैरे सगळं जास्तीचं मटेरियल घेतलेलं आहे, म्हणजे साहित्य घेतलेलं आहे. तर बघा, ज्यावेळेस आपण कुंचमची सेवा करतो त्यावेळेस हा आहे विष्णू चक्र आणि हा विष्णू चक्र ज्यावेळेस आपल्या कुंचमवर विष्णूचा आकार आहे, म्हणजे विष्णूचे मूर्ती आहे किंवा विष्णू नाम आणि चक्र ही आहेत, तर आपल्याला हे सुद्धा आतमध्ये टाकायचं आहे. आणि हा विष्णू चक्र आतमध्ये टाकल्यामुळे आपल्याला आपल्या भाग्यातील जे चक्र आहेत ते खूप फिरणार आहेत. आपलं जे भाग्य आहे त्या चक्राप्रमाणे पुढं पुढं जाणार आहे. तर हे चक्र जे आहे ते कुंचममध्ये टाकणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे खूप चांगलं असतं, त्याच्यामुळं आपल्याला ते टाकायचं आहे. आणि आज ज्या आपण वस्तू घेतलोय त्या वस्तू जर तुम्हाला एक एक टाकणं शक्य होत नसेल तर पाच पाच वस्तू त्याच्यामध्ये टाकायचं आहे. महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. आणि जर तुम्हाला सगळ्या वस्तू पाच पाच बी टाकणं होत नसतील तर सगळ्या वस्तू एका डिशमध्ये घ्यायचा, डिशवर हात ठेवायचा आणि एकशे आठ वेळा महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा. मंत्र तुम्हाला जे शक्य वाटेल ते म्हणायचा. जर नसेल जमत तर फक्त श्रीम जरी म्हटलात तरीसुद्धा चालेल. जर नस तो सुद्धा तुम्हाला म्हणजे सोपाच मंत्र आहे तो म्हटला तरी चालेल. आणि हे आहेत कमळाचे फुलं, तर त्यांनी हे पाच कमळाचे फुलं सेपरेट घेतलेले आहेत, बांगड्या घेतलेल्या आहेत, विष्णू चक्र, विष्णू शंख घेतलेला आहे. बरंचसं ताईने या सामान वेगळं घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला आता सगळं म्हणजे त्यांच्या कुंचममध्ये सगळं साहित्य टाकून झाले. एक एका कुंचमची मी सेपरेट सेपरेट सेवा करत असते, सगळ्यांची एकदम करत नाही किंवा सगळ्यांमध्ये साहित्य एकदम टाकत नाही. तर बघा आता धने टाकत आहे आणि ज्यावेळेस आपण तो धने टाकू टाकतो त्यावेळेस आपल्याला ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः, ओम श्रीम महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला जर म्हणाय म्हणायचा आहे. हा मंत्र सोपा आहे, म्हणायला पण सोपा आहे. आणि या श्री मंत्रामध्ये खूप ताकद आहे. महालक्ष्मीचा आवडता मंत्र आहे. आणि या मंत्र मंत्र म्हणून जर आपण हा कुंचम सिद्ध केला किंवा आपल्या घरामध्ये दर शुक्रवारी हा मंत्र म्हणून जर पूजा केली तर बघा तुम्हाला खूप लवकर त्याचे रिझल्ट बघायला मिळतील. आणि ज्या ज्या ताईंनी कुंचम घेतलेले आहेत त्यांचे खूप छान रिझल्ट आहेत, खूप त्यांना छान वाटतंय, घरामध्ये पॉझिटिव्हिटी आहे, घरामध्ये वातावरण छान आहे. ज्या वेळेस आपण पूजा करतो शुक्रवारी कुंचमची त्यावेळेसुद्धा घरामध्ये छान वाटतं. जो अनावश्यक खर्च होत होता तो सुद्धा खर्च कुठंतरी आता थांबल्यासारखा वाटतोय. अशा बऱ्याच कमेंट आहेत, बरेच जण सांगतात की असं म्हणजे आम्हाला हा फरक पडला, आम्हाला तो फरक पडला. तर त्याच्यानंतर बघा आता आपल्याला दुसऱ्या कुंचमची सेवा करून घ्यायची आहे. आणि ज्यावेळेस मी तो दिवा खाली लावत असते ते साहित्य टाकते वेळेस हाताला खूप चटका बसतो तिथे ये माझं एक एक साहित्य टाकते वेळेस, कारण लांब पण टा म्हणजे ठेवता येत नाही दिवा. आणि दिवा न लावता पण मला ती पूजा करणं बरोबर वाटत नाही, कारण पूजा केल्यासारखीच वाटत नाही. त्याच्यामुळं मी ते दिवा लावल्याशिवाय मला पूजा करणं शक्य होतच नाही. थोडा होतो त्रास पण चला चालतो. तर त्याच्यानंतर आपल्याला मागं महालक्ष्मी स्तोत्र आहे. हे महालक्ष्मी स्तोत्र सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मी स्तोत्र एकदा वाचून घ्यायचं आहे.
किंवा श्री श्रीसुक्त एकदा तरी आपल्याला म्हणायचं आहे. आपल्याला आठवड्यातून एकदाच आपल्याला देवीची महालक्ष्मीची जी आपण पूजा करतो ती खूप विधिवत आणि खूप छान करायची आहे. तर आठवड्यातून एकदा तरी श्रीसुक्त वाचायचं आहे आणि महालक्ष्मी स्तोत्र रोज जमलं तर रोज रोज वाचा किंवा दर शुक्रवारी तरी नक्की वाचायचं आहे. आणि वाचन वाचणं झाल्यानंतर आपल्याला महालक्ष्मीची आरती म्हणायचं आहे, काहीतरी गोडाचा नैवेद्य ठेवायचा आहे, फळं असतील तर फळाचा नैवेद्य ठेवायचा आहे. आणि अशा प्रकारे जर तुम्ही खरंच पूजा केली तर तुमच्या व्यवसायामध्ये, धनधान्यामध्ये, तुमच्या घरामध्ये, घरातील प्रत्येक माणसाची प्रगती होण्यापासून कुणीही थांबवू शकत नाही. कारण हा महालक्ष्मीची ही जी सेवा आहे ती खूप प्रभावशाली सेवा आहे. या सेवेमुळे अनेकाचा भरपूर फायदा झालेला आहे, अनेकांना भरपूर लाभ झालेला आहे, अनेकांना महालक्ष्मी मातेने भरभरून आशीर्वाद फळ दिलेलं आहे. तर आपल्याला सुद्धा या सेवेचा लाभ घ्यायचा आहे. तर बघा हे साहित्य कुर हे हे साहित्य सगळं ही माझ्याकडून मी देत असते. तुम्हाला एक्स्ट्रा घ्यायचं असतील तर फक्त थोडंसं बांगड्या वगैरे आहेत. आणि हे सगळं साहित्य तर आता तुम्ही मला सतत सतत जो मेसेज करताय की साहित्य काय काय येतं, तर हे बघा इथं साहित्य मी सगळं दिलेलं आहे काय काय येतं. तर हे सगळं साहित्य आणि डिश आणि दिवा तुम्हाला जे समोर दिसतं इथं पूजा करते वेळेस ते सगळं साहित्य आपल्याला तेवढ्याच पैशामध्ये तुम्हाला भेटत असतं. कारण ही लक्ष्मी सेवा आहे, हा व्यवहार नाही किंवा व्यवसाय नाही, ही एक लक्ष्मीची सेवा आहे जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची आहे. आणि सगळ्या आता कुंचमची सेवा झालेली आहे, सॉरी एक कुंचम राहिलेला आहे. एक एवढी सेवा झाल्यानंतर आरती करायची आहे आणि आपल्याला नैवेद्य दाखवायचे आहे. घरीसुद्धा तुमच्या ज्यावेळेस कुंचम येईल त्यावेळेस तुम्ही खूप छान विधिवत पूजा करा. आणि एका तरी शुक्रवारी महिन्यातून किंवा दर शुक्रवारी जमलंच तर पहाटे मिठाचा दिवा लावायला विसरू नका. त्याच्यामुळे सुद्धा लक्ष्मी माताची तुमच्या घरावर अखंड कृपा राहते. तुमच्या घरामधील तो कुठला जरी व्यवसाय करत असाल तर त्याच्यामध्ये भरपूर वाढ होते. घरामध्ये धन बाहेरून येण्यास जे आपले मार्ग अडलेले असतात ते मार्ग मोकळे होतात. तर इथं बघा हा गाईसाठी मी पाणी ठेवलेलं, सकाळी पाणी भरून ठेवलेलं होतं, आता पाणी किती झालेलं आहे. तर आपण ज्या वेळेस आप गाईला आपण बाहेर चारा किंवा पाणी द्यायला जाऊ शकत नाही तर आपल्या घरामध्ये जी गोमाता असते तिच्या पुढं आपल्याला एक छोटीशी पाण्याची बादली भरून ठेवायची आहे आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला स्वतःला घ्यायचा आहे. खूप छान रिझल्ट आहे आणि ते पाणी कमी होतं का नाही होत हे सुद्धा तुमचं तुम्हाला समजेल.
तर आपल्या घरामध्ये सगळे आपण ज्या वेळेस आपण पूजा करतो त्यांच्यामध्ये देवत्व येत असतं, तर ते सगळं आपल्या त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असतं. तर ही गोमातासुद्धा आपण तिची पूजा करत असतो, तर तिच्यामध्ये सुद्धा देवत्व आलेलं असतं आणि ती आपल्याला आशीर्वाद म्हणून ते जे पाणी आपल्याला संपलेलं दिसतं त्यावेळेस समजायचं की आपली गोमाता आपल्यावर प्रसन्न आहे, आपल्याला आशीर्वाद देते आहे. तर अशा प्रकारे आपल्याला एक छोटीशी बादली भरून आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. आणि मी दरवेळेस त्याच्यामध्ये फुल पाणी भरून ठेवत असते सकाळी, पण संध्याकाळपर्यंत बऱ्यापैकी पाणी कमी होतं किंवा कधी कधी दुसऱ्या दिवशीपर्यंत कमी होतं. आणि तेही सांगते, कधी कधी अजिबात पाणी कमी होत नाही, एकदम थोडंसं एक अर्धा इंचच पाणी कमी होत असतं. तर तुम्हाला हा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादी छोटीशी पाण्याची बादली भरून नक्कीच ठेवू शकता. तर अष्टलक्ष्मी देव्यांची सुद्धा पूजा झालेली आहे आणि सगळ्या कुंचमची सुद्धा आता पूजा झालेली आहे. तर आता तुम्ही बघू शकता सगळी पूजा झालेली आहे आणि साहित्य काय काय असतं, मनातून पूजा करा, तुम्हाला याचं फळ नक्कीच भेटल. ज्यावेळेस आपण आपण श्रद्धेने मनातून भक्ती करत असतो, देव हा भक्तीचा भुकेला असतो, देव हा भक्तीचा भुकेला असतो. मनाने भक्तिभावाने आपण देवीची पूजा करायची आहे आणि देवीला प्रसन्न करून घ्यायचं आहे. श्री स्वामी समर्थ.